नमस्कार, मी अमित त्रिंबक वाईकर, राहणार ठाणे, वास्तुविशारद बॅच क्रमांक 15 या वर्गातील मी विद्यार्थी आहे. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मी जमिनीचं निरीक्षण करण्यासाठी आलेलो आहे. जवळपास घराच्या कुठेही जमीन नाही, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, त्यामुळे घराच्या जवळ एक ग्राउंड आहे. त्या ग्राउंडमध्ये मी वास्तू जमिनीचं निरीक्षण करण्यासाठी आलेलो आहे. तर आपण पाहूया ही जमीन कशी आहे. तर आपण पाहतोय ही जी माती आहे, हे मातीचा रंग थोडासा पिवळसर आहे. ही माती पिवळसर रंगाची आहे. त्यानंतर ही जी माती आहे हिचा स्पर्श थोडासा संमिश्र आहे, कारण यामध्ये बारीक बारीक थोडेसे दगड आहेत, खडे आहेत, तर त्यामुळे ही थोडीशी संमिश्र माती आहे. याचं जे रूप आहे हे पण थोडंसं मिश्र आहे, कारण दगड आणि माती हे मिक्स असल्यामुळे आपण त्याला मिश्र म्हणूयात. त्यानंतर ही आता पब्लिक प्लेसमधली माती आहे, त्यामुळे हिची चव आपण घेत नाही, पण अंदाजाने हिची चव तुरट असावी. त्यानंतर ही जी माती आहे हिचा गंध जर आपण बघितला तर थोडासा मिक्स म्हणजे संमिश्र मिश्र असा येतो आहे. तर ही माती वैश्यवर्णीयांसाठी सांगितलेली आहे. धन्यवाद.